हाय फ्रेंड, तुमचं पुन्हा एकदा मी नवीनशा व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. तर इथे मी तुम्हाला फेविकॉल लावून 5 मिनिटात अस्तरचा ब्लाऊज कसा तयार करायचा हे सांगणार आहे. तर इथे बघा, मी अगोदर बाह्या जॉईन करून घेतलेला आहे आणि कंबरपट्टी आणि पाठीचा भाग हा मी असं जॉईन करून घेतलेला आहे. तर हे असं काढून घ्यायचं आणि त्याला आपण एक असा ग्लू भेटतो, ग्लू किंवा फेविकॉल 10 रुपयाला भेटतो, तो जरी लावला तरी चालते, काय हरकत नाही. पण माझ्याकडे हेच आहे सध्या, म्हणून मी हेच लावणार आहे. तर हे बघा, हे असं छोटे छोटे अंतरावर, थोड्या लांब अंतरावर छोटे छोटे असे डॉट टाकले आणि हे असं त्याला फेस टू फेस असं सरकून घ्यायचं, म्हणजे ते त्याला चिकटवायचं. आणि आपल्याला जी काय आपण अस्तरचा ब्लाऊज शिवतो आणि त्याला टिपा मारतो तर त्याची गरज पडत नाही. तर इथं बघा, हे दोन्ही पण पॅक झालेलं आहे. इथं मी आता कटोरी घेतलेला आहे. कटोरीचे भाग पण कसे ठेवायचे, अगोदर दोन्ही साईडचे समोरासमोर ठेवायचे, म्हणजे जेणेकरून आपल्याला सोपं जातं. हे बघा, मी पण ह्या साईडचा, डाव्या साईडचा, उजव्या साईडचा भाग एकदम व्यवस्थित ठेवलेला आहे. तर ते पण असं तुम्ही व्यवस्थित ठेवू शकता. त्याच्यानंतर बघा, हे घेतले मी कटोरीचे भाग आता अस्तरचे, ते पण त्याच्यावर असं ठेवून घेणार आहे. खूप सोपी पद्धत आहे. आणि आधी असं जर चिकटून घेतला ना ब्लाऊज, अगदी 15 ते 20 मिनिटात आपला अस्तरचा ब्लाऊज हा शिवून तयार होतो. आणि आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन असेल तर प्लीज अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला ह्या चॅनलवर blouse cutting, stitching, dress cutting, stitching वेगळ्या वेगळ्या प्रकारचे भेटतील, नऊवारी साडी वगैरे. तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि हे बघा, आता मी कटोरीच्या साईडचा पण भाग घेतलेला आहे, तो पण आता मी इथं छोट्या छोट्या अंतरावर टिपके टाकून स्टिच करून घेणार आहे. तर ह्याच्या जागी तुम्ही फेविकॉल वापरला तरी चालते, एवढं काही हेच गम असावं असं काही नसतं. फेविकॉल घेऊन तुम्ही सुद्धा हे असं चिकटू शकता. तर एकदम सोपी पद्धत आहे.
तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू आणि तुम्हाला काय पाहायला आवडेल ते पण मला कमेंट करून सांगा. तर इथे बघा, मी एकदम व्यवस्थित असं कट करून घेतलेलं आणि ही आपली ब्लाऊजला गम वगैरे लावून घेऊन शिवण्याची पद्धत झाली. तर तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.